Star प्रवाहावरील अबोली मालिकेचं कथानक अतिशय उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोहोचलं आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवत न्याय मिळवून देण्याचा अबोलीने घेतलेला वसा अनेकांसाठी आशेचा किरण ठरतोय. नवनव्या केसचा छडा लावत असताना आता अबोलीच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात एका नव्या पात्राची एन्ट्री होणार आहे. या नव्या पात्राचं नाव आहे श्रेयस सुमन मराठे. सुप्रसिद्ध अभिनेता माधव देवचके श्रेयस सुमन मराठे हे पात्र साकारणार आहे. अबोलीच्या विरोधात श्रेयस केस लढणार आहे. या नव्या आव्हानाचा अबोली आणि अंकुश कसा सामना करणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार असेल. सुप्रसिद्ध अभिनेता माधव देवचके जवळपास सहा वर्षानंतर स्टार प्रवाहाच्या मालिकेत झळकणार आहे. याआधी देवयानी आणि गोट या मालिकेत माधवने लक्षवेधी भूमिका साकारली होती. श्रेयस सुमन मराठे ही व्यक्तिरेखा देखील हटके असेल. श्रेयसचं आपल्या आईवर प्रचंड प्रेम होतं, त्यामुळे नावासोबतच तो आईचंही नाव लावतो. अतिशय हुशार, यशस्वी आणि हवी असणारी गोष्ट मिळवण्यासाठी वाटेल ते करणारा श्रेयस अबोली अंकुशच्या आयुष्यात नेमकी कोणती उलथापालथ घडवणार हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही माधवला या मालिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.